आहे आणि तुमची हेड सुद्धा एक महिला खासदार आहे.
सोलापूरच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हा परिषदेमध्ये तब्बल अडीच तास आढावा बैठक घेतली.
पण महिला म्हणून आम्ही इथे आलो नाही आहोत, आम्ही सक्षम आहोत म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
या बैठकीत त्यांनी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना चांगलीच समज दिली.
आणि आपल्याला त्याच पद्धतीत काम करायचं आहे. आपण सगळे, आम्ही दोघी तरी आम्हाला देशाची आणि लोकांची सेवा करायचं करायची म्हणून अतिशय संवेदनशीलते आणि सहानुभूतीने आम्ही काम करतोय.
आता मी खासदार आहे, आमच्या कार्यकर्त्यांना सहकार्य करा, विकास कामामध्ये आडवे येऊ नका, कारवाई करण्यास भाग पाडू नका, या शब्दात त्यांनी झेडपी प्रशासनाला धारेवर धरले.
मी माझं काम करते का त्यांचं काम करताय?
खासदार प्रणिती शिंदे यांच्या बैठकीला सीईओ मनीषा आवाळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोईनकर, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीपराव माने, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, मल्लिकार्जुन पाटील, कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, भारत जाधव यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.
माझी तालुका अध्यक्ष असतील किंवा त्यांची ऑफिसर्स असतील, आम्हा दोन्हींनी मी एक तुमची नवीन खासदार म्हणून आपण सगळे ॲज अ टीम म्हणून काम करू असं मला अपेक्षित आहे. आज तुमची हेड सुद्धा एक महिला ऑफिसर आहे आणि तुमची हेड सुद्धा एक महिला खासदार आहे. पण महिला म्हणून आम्ही इथे आलो नाही आहोत, आम्ही सक्षम आहोत म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
बैठकीदरम्यान दलित वस्ती शाळा दुरुस्ती, जलजीवन, पाणीपुरवठा, जनसुविधा, नागरी सुविधा अथवा सेस फंड निधी वाटपासाठी आमदारांच्या शिफारशीची गरज नाही.
आणि आपल्याला त्याच पद्धतीत काम करायचं आहे. आपण सगळे, आम्ही दोघी तरी आम्हाला देशाची आणि लोकांची सेवा करायचं करायची म्हणून अतिशय संवेदनशीलते आणि सहानुभूतीने आम्ही काम करतोय.
ग्रामपंचायतीच्या ठरावानुसार लोकसंख्या निहाय निधी वाटप करण्यात यावा.
मी माझं काम करते का त्यांचं काम करताय करायचं करायचे म्हणून अतिशय संवेदनशीलते आणि सहानुभूतीने आम्ही काम करतोय.
आमदारांची शिफारस बंधनकारक असल्याचे भासवल्यामुळे अनेक गावे विकास कामापासून वंचित राहत आहेत.
मी माझं काम करते का त्यांचं काम करताय?
आमदारांच्या शिफारशीशिवाय गावाला निधी मिळणार नाही असा शासन निर्णय आहे का, असे अनेक सवाल खासदारांनी केले.
माझी तालुका अध्यक्ष असतील किंवा त्यांची ऑफिसर्स असतील, आम्हा दोघींना अपेक्षित आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य द्याल, कराल. कारण का माझ्यासमोर आमदार, माजी आमदार,
सुरेश हसापुरे यांच्यामुळे ही महत्त्वाची बैठक झाली. जलजीवन मिशन पाणीपुरवठा विभागाच्या एकशे एकोणनव्वद कामाचे बिले आठवडाभरात ठेकेदारांना मिळणार आहेत.
तालुका अध्यक्ष आणि के के
एकशे एकोणनव्वद कामावरून मोठा गदारोळ उडाला होता.
आज ही ॲक्च्युली इंट्रोडक्शन बैठक होती, ती आढावा बैठकच झाली, पण आपण सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मनापासून आभार.
या कामावर चौकशी समिती नेऊन चौकशी करण्यात आली होती. हा मुद्दा उपस्थित होताच सीईओ मनीषा आवाळे यांनी आठ दिवसात बिले काढण्याचे आश्वासन दिल्याचे माहिती सुरेश हसापुरे यांनी दिली.
येणाऱ्या काही वर्ष आपल्याला सगळ्यांना एकत्र काम करायचं आहे आणि प्रशासन आणि राज्यकर्ते एका नाण्याचे दोन बाजू असतात.
आजच्या बैठकीत यापूर्वीच्या जिल्हा परिषद स्थायी समितीच्या सभेची प्रचिती आल्याचे हसापुरे यांनी सांगितले.
आणि मी एक तुमची नवीन खासदार म्हणून आपण सगळे ॲज अ टीम म्हणून काम करू असं मला अपेक्षित आहे.
विशेषतः अक्कलकोट, दक्षिण सोलापूर या दोन तालुक्यातील थांबलेल्या विकास कामांना आता गती मिळणार आहे.
आज तुमची हेड सुद्धा एक महिला ऑफिसर आहे आणि तुमची हेड सुद्धा एक महिला खासदार आहे.
बैठकीतून बाहेर पडल्यानंतर पत्रकारांनी दिलीप माने यांना विचारले असता त्यांनी ही आढावा बैठक नव्हती, तर अधिकाऱ्यांना आडवी करणारी बैठक होती, असे मजेशीर सांगून नक्की या सभेत काय घडले असले हे सांगून गेले.
पण महिला म्हणून आम्ही इथे आलो नाही आहोत, आम्ही सक्षम आहोत म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. आणि आपल्याला त्याच पद्धतीत काम करायचं आहे. आपण सगळे, आम्ही दोघी तरी. मी सीओ मॅडम आणि त्यांच्या पूर्ण टीमचे मनापासून आभार मानते. आज ही ॲक्च्युली इंट्रोडक्शन बैठक होती, ती आढावा बैठकच झाली, पण आपण सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मनापासून आभार. येणाऱ्या काही वर्ष आपल्याला सगळ्यांना एकत्र काम करायचं आहे आणि प्रशासन आणि राज्यकर्ते एका नाण्याचे दोन बाजू असतात. आणि मी तुमची नवीन खासदार म्हणून आपण सगळे ॲज अ टीम म्हणून काम करू असं मला अपेक्षित आहे. आज तुमची हेड सुद्धा एक महिला ऑफिसर आहे आणि तुमची हेड सुद्धा एक महिला खासदार आहे. पण महिला म्हणून आम्ही इथे आलो नाही आहोत, आम्ही सक्षम आहोत म्हणून आम्ही इथपर्यंत आलो आणि आपल्याला त्याच पद्धतीत काम करायचं आहे. आपण सगळे, आम्ही दोघी तरी आम्हाला देशाची आणि लोकांची सेवा करायचं आहे करायची आहे म्हणून अतिशय संवेदनशीलते आणि सहानुभूतीने आम्ही हे काम करतोय. मी माझं काम करते, त्या त्यांचं काम करताय. माझी तालुका अध्यक्ष असतील किंवा त्यांची ऑफिसर्स असतील, आम्हा दोघींना अपेक्षित आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य द्याल, कराल, कारण का आपण सगळे त्याच हेतूसाठी ह्या सर्व्हिसेसमध्ये आहोत. इथेही इथे लोकांची कामं करण्यासाठी आपण माझं सहकार्य मला कराल अशी मी आशा बाळगते. माझ्या लोकांना सहकार्य कराल. जनतेची कामं करण्यास कोणत्याही अडथळा न यावा अशी मी आपल्याला आपल्याकडून अपेक्षा करते. मी आजपर्यंत सुडाचं राजकारण केलं नाहीये किंवा कोणत्या अधिकाऱ्याच्या विरोधात हक्कभंग आजपर्यंत आणला नाहीये. हात जोडून विनंती करते की ते ती वेळ माझ्यावर येऊ नका देऊ, आणू नका देऊ अशी मी सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करते. मला तुमच्या संघर्षाची जाणीव आहे, पण आपण कॉन्शियन्शियसली काम करणं गरजेचं आहे. आपण लोकांसाठी या सर्व्हिसमध्ये आहोत, देशसेवेसाठी आहोत आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर दुसरं काही कोणाला करायचं असेल तर मग I think आपण त्या पदाला जस्टिस नाही देऊ शकत आणि मग आपल्याला इथे राहण्याचा काही अधिकार पण नाही आहे. जर आपण कॉन्शियन्शियसली लोकांसाठी निस्वार्थपणे जर आपण काम नाही करू शकत तर we don't deserve to be where we are. आणि हीच अपेक्षा आहे की तुम्ही ट्रान्सपेरंटली माझ्या लोकांना मदत कराल, कुठेही अडथळा न निर्माण येता. मी तुम्हाला त्रास देणार नाही, ती माझी काम करण्याची पद्धत नाही आहे, पण तुम्ही पण माझ्या लोकांना त्रास नका देऊ अशी मी आशा तुमच्याकडून बाळगते. आम्ही कोणत्याही पद्धतीची दमदाटी वापरणार नाही, आमची लोकं पण वापरणार नाही. जर वापरलं तर कृपया करून आपण मला कळवावे. जर तुम्ही कोणत्या प्रकारची दमदाटी वापरली तर मी आवर्जून तुमच्या बॉसना कळवेन. ही पद्धत राहिली पाहिजे, पण लोकांची कामं करताना कृपया करून कोणत्याही पद्धतीचा स्वार्थ आपण आणू नये अशीच आशा आणि तेवढंच मी तुमच्या माझी मागणी आहे तुमच्या सगळ्यांकडून. जेवढी कामं पेंडिंग आहेत ती आपण सगळी मार्गी लावूयात. कोणाच्या दबावाखाली तुम्ही जर काम करत असाल तर आम्ही ते कसं सोपं करू शकतो तुमच्यासाठी ते आम्हाला सांगा. आणि ऑब्व्हियसली करप्शन फ्री सोलापूरला, सोलापूर लोकसभेला, सोलापूर जिल्ह्याला कोणताही कलंक नाही लागला पाहिजे ह्याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यावी. नाहीतर एका one rotten apple spoils the lot आणि आम्हा दोघींना ते नको आहे.
म्हणून आपण माझं आणि आमच्या सगळ्यांचा सहकार्य करा. ह्यांच्याकडून पण कधी काही चूक झाली तर प्लीज मला सांगा. याच पद्धतीत आपलं काम असायला पाहिजे आणि तुम्ही मला साथ द्याल अशी आशा बाळगते.
संधारण, समाज कल्याण आणि पशुसंवर्धन. इतर जे आहेत ते सी ओ मार्फत, जसे की आरोग्य, शिक्षण, पाणी, स्वच्छता ह्या पद्धतीचे आपले डिपार्टमेंटची एकूण जी आहे ती आपलं परिस्थिती दिसून येते. आणि थोडं ब्रीफली मी सगळ्यांना इंट्रोड्यूस करून द्यायला होते actually. So we'll start with our additional.
Madam नमस्ते, मी संदीप कोहिनकर, ॲडिशनल सी ओ सोलापूर. अ, माझ्या अंतर्गत आत्ताच मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे बांधकाम एक, बांधकाम दोन, कृषी आणि पशुसंवर्धन आणि जलसंधारण असे पाच.